संजय कदम यांच्या चिंचघर गावात मी पथदिवे लावले याच्यावरती कमेंट करण्यापेक्षा ते स्वतः आमदार असताना त्यांनी किती दिवे लावले याचा खुलासा करावा. या विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांच्या वक्तव्यावरती संजयराव कदम यांनी आता आपली आक्रमक प्रतिक्रिया देत योगेशदादा कदम यांना उत्तर दिले. त्यामुळे दिव्यांवरून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपांची झोड उठलेली पाहायला मिळते.
आमदार योगेश कदम यांनी चिंचगरमध्ये काम केले मी आणि म्हणून संजय कदमनी त्या गावात सुद्धा मी काम केले. त्यांना त्या ठिकाणी तुझ्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये चिंचगरमध्ये असं आमदार फंडातून एक विकासाचं काम केलं, स्थानिक विकासाचं पत्र. माझ्याकडे लाईट या ठिकाणी पडले, ग्रामपंचायतीचा प्रस्ताव एक्सेल कंपनीला दिलेला आहे आणि एक्सेल कंपनी दिलेले ते लाईट सौर दिवे जे एक्सेल कंपनी दिलेले ते आमच्या ग्रामपंचायतीच्या पत्रावरती. चिंचघर ही ग्रामपंचायत गेले छत्तीस वर्ष माझ्याकडे, मी एकोणीसशे एकोणनव्वदला सरपंच होतो आणि मी सरपंच असल्या पण तिथे आणि ते काम करत असताना माझा चिंचघर तिशे रस्ता, या रस्त्यासाठी मी बजेटमध्ये पाच कोटी रुपये तरतूद करून आलो. तुझा काय संबंध त्याच्यामध्ये? उलट अधिकाऱ्याने येऊन धमकावलं की तुम्ही संजय कदमच्या गावातला रस्ता कसा घेतला. अधिकाऱ्याने सांगितलं, त्यांनी त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन त्यांनी शिफारस मारून ते आणलाय आणि मग सातत्याने त्या रस्त्याला सुद्धा नाव नाव आहे चिंचघर तिशे जामगे रस्ता. आणि ती चिंचघर तिशे जामगे रस्त्याचं काम सुद्धा संजय कदमनी बजेटमध्ये पाच कोटी रुपये मंजूर केले आणि मग हे पाच कोटी रुपये मंजूर करून घेतले म्हणून पी डब्ल्यू डी मंत्र्याला शिव्या दिल्या रवींद्र चव्हाण यांना. आणि मग रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं तू कशाला शिव्या, तुझं थोबाडच फोडेल. हे याच्या बापाला सांगणारे, विकासाच्या कामाला आड येणारे जेव्हा हे असे लोक येतात तेव्हा मंत्र्यांच्या शब्दानंतर पुढे काय, आता मी भाजपच्यावर कधीच बोलणार नाही म्हणून जाहीर सभेमध्ये रामदास कदम बोलायला लागले, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन बोलायला लागले. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथ घेऊन सांगतो की ह्या निवडणुकीच्या आधी जर मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर एकनाथ शिंदे माझं नाव नाही. मग आता मतं मागायला लाज वाटत नाही का? आणि म्हणून योगेश कदमनी माझ्या गावातल्या पाणी योजना केली असं मंजूर म्हणत असेल तर त्याने सांगावं पाण्याची टाकी कुठे आहे, विहीर कुठे आहे, पाईपलाईन कुठून येते, कोण ग्रामपंचायत ठराव तुझ्याकडे घेऊन आला होता. उगाच आपलं बोलायचं. आम्ही गावाला ठरवलं जलजीवन मिशनच्या कार्यक्रमामध्ये तुझा संबंध काय, काय काडीचा माहिती नाही, तू काय भूमिपूजन केलंस काय मंजूर केलंस काय केलं, फक्त मी केलं म्हणून म्हणायचं. उलट ह्या गावामध्ये तालुक्यामध्ये चिंचघर हे गाव टंचाईच्या आराखड्यामध्ये आमदाराच्या यादीमध्ये आमदार नाव टाकायचं. उलट चिंचघर हे गाव टंचाईमधनं कसं कमी होईल ते आराखड्यानं काढलं. मी सुद्धा या तालुक्याचा आमदार होतो. जामगे हे गाव टंचाईमध्ये घ्या म्हणून सांगून माझ्या पत्रावरती टंचाईच्या ग्रस्त यादीमध्ये मी टाकलेलं आहे. माझ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जामगे हे गाव टंचाईच्या यादीमध्ये होतं. योगेश कदम आल्यानंतर माझं चिंचघर हे गाव टंचाईच्या यादीमध्ये त्यांनी काढून टाकलं. आणि म्हणून सातत्यानं द्वेष भावनेची भूमिका घ्यायची आणि मीडियासमोर सांगायचं मी एवढे करोड आणले तेवढे करोड आणले, ही परिस्थिती असेल तर काय त्याच्यामध्ये मी खेड दापोली रा, रा, खेड ते भरणानाका हायवे होता, मी त्याच्यामध्ये आंदोलन करून विरोधी पक्षातला आमदार असून मी जो रस्ता त्यावर रुंदीकरण केला, शिवाजी महाराजांचा पुतळा ते अण्णाचा पर्यापर्यंत. त्याच्यानंतर काय काडीचं काम झालं, उलट एक खड्डा बुजवायला फस त्या ठिकाणी पैसे आणू शकले नाही. आणि सातत्यानं काय ते खोटं चोवीसशे कोटी पंचवीसशे कोटी, आता धरणाची भूमिपूजन करायची आणि त्या धरणाच्या खातीर जाऊन भाषणं करायची, मी कोयनेचं पाणी आणतोय, मग कोयनेचं पाणी आणतो का ह्या धरणात साठवायला, इथं काय पाऊस पडत नाही काय? आणि इथं सातत्यानं खोटं बोलणारे हे दोन्ही बाप बेटे आता लोकांना रोजगार देतोय. डेंटलच्या काळामध्ये डेंटल सुरू होण्यापूर्वी आम्ही ह्या रामदास कदम यांच्यासोबत आम्ही फिरत होतो. काय भाषण होती त्या काळची, इथं मी प्रत्येक तालुक्यातला प्रत्येकाचा गोरगरिबाचा माणूस डॉक्टर करणार आहे, मग कुणाला पंचवीस लाख घेणार नाही, कुणाकडे वीस घेणार नाही, पंधरा घेणार नाही, पाच घेणार नाही, एक पैसा घेणार नाही. उलट खेडमधले ॲडमिशन घेतलं काय काय लोकांनी, त्या लोकांनी पैशाने पहिले नाही म्हटलं आणि मग पहिलं सुरुवातीला जी फी घेतली, नंतर जी फी भरता येत नाही, स्वतःचं शिक्षण अर्धवट सोडून आता किराणा मालच्या लोक दुकानात यांची कामालाच मुलं. आणि मग किती मुलांना यांनी फुकट शिक्षण शिकवलं, किती त्याच्यामध्ये प्राध्यापक प्रोफेसर खेडचे आहेत, ह्याच्या सैनिक शाळेमध्ये किती शिक्षक खेडचे आहेत. आणि म्हणजे सगळं ह्याच्यामध्ये शहरातलं कोण नाही, ग्रामीण भागा बाहेरचे लोक आणायची, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांना नोकऱ्या तिथंच द्यायचे आणि सांगायचं. आता त्याच्यामध्ये इलेक्शनच्या तोंडावरती गावातलं कोण मतं देत नाही तर तुझ्या पोराला मी नोकरी देतो म्हणून डेंटल अशी पंचवीस पोरं आणून जमा करून ठेवलेले बसवले. आणि मग खोटं करायचं. उद्या बा वीस तारखेला मतदान आणि तेवीस तारखेला जेव्हा त्या ठिकाणी निकाल लागेल तेव्हा तेवीस तारखेनंतर जी आहेत ती पोरं सगळं बेकारीकडे परत जाणारच आहे. जी गेल्या खेड नगरपालिका निवडणुकीमध्ये सगळ्या कंपन्यांना टाटामध्ये घरडामध्ये नोकरी लावतो, तुमचं नोसिलमध्ये नोकरी लावतो म्हणून निवडणुकीच्या आदल्या दिवशी पत्र दिलेले आहेत, हे तुला काम झालं, मी मंत्री आहे, पर्यावरण मंत्री आहे, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, तुझं नाव सांग. लोक नव नोसिल कंपनीची पत्र घेऊन गेली. काय पाच वर्ष झालं नगरपालिका निवडणुकीत, आज सात वर्ष झाली, ती सगळी पोरं बेकार आहेत. हे खेड शहरवासियांना यांचा अनुभव आहे. निवडणूक आली की पत्र द्यायची, निवडणूक आली की तुला आज भरती केलं, आज तू आजपासून तू कामावरती, म्हणून डेंटलला पंचवीस पंचवीस पोरं आणून तिथं ठेवलेले आहेत. आणि त्या नोकऱ्या हे लोकांची फसवणूक गेल्या नव्वद पासून करतो. नव्वद पासून दोन हजार चोवीस चौतीस वर्षामध्ये रामदास कदमाचं नव्वदचं भाषण आहे, एक बेकार राहणार नाही. आणि ही भाषणं आपण नेहमीच ऐकतो, नेहमीच फसवणारी लोक आता सत्तरच्या पुढे गेली तरी भाषण तेच. आणि म्हणून इथं चिंचगडला काय दीड लाखाचे पाच हजारचा एक दिवा आणि ते विकासाचं काम केलं. माझ्या ग्रामपंचायतीमध्ये वीस लाख रुपये जमा आहेत आणि मग त्यांनी नाही सांगायचं ते आता दिवे आम्ही काढणारच नाही, आमच्या रस्त्याला ते पाच हजारचे एक्सेलचे दिवे आहेत ते आम्ही नेऊन कुठेतरी स्मशानात तिकडे बसवणार आहेत आणि चांगले दिवे नवीन लावणारच आहेत. आमची मागणी आहे ती, त्याचा काय संबंध आहे? योगेश कदम खरोखर सांगितलं असेल ते दिवे माझ्या फंडातले आहेत तर ये अजून इलेक्शनला दोन दिवस आहेत, त्याच्या फंडातली वर्क ऑर्डर दाखवायची. एक्सेल कंपनीने सी एस आर मधले पैसे आणि त्याच्या मागणी ग्रामपंचायत प्रस्ताव चेंज करतो, आम्ही प्रस्ताव देतो त्यांना.
खोटं बोलायचं आणि सांगायचं मी केलं म्हणून. पहिले रस्त्याला खड्डे पडले त्याच्याबाबत बोललं पाहिजे, लोक सगळं धुरळा खातात त्याच्यामध्ये बोललं पाहिजे. खेड दापोली रस्त्याच्या बाबत तुम्ही सगळी बघताय, डेंटलच्या कॉलेजच्या समोर म्हशी पावसात बसले होते, ह्याचे व्हिडिओ तयार झाले, पिकअप शेड तयार झाले त्याचे व्हिडिओ तयार झाले, खेडचं एस टी स्टँड त्याच्याबाबतची ती उदासीनता आपण बघतोय. आणि मग घोषणा करा, त्याच्यापेक्षा पी डब्ल्यू डीला जी कामं मंजूर केली त्याचं किती कर्ज त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचेत आणि उधार कामं करून घेतले ते उद्या कॉन्ट्रॅक्टर शिवाय देणार आहेत, एक रुपया त्या कॉन्ट्रॅक्टरचा देऊ शकलो नाही, अशी पी डब्ल्यू डीची वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणजे सगळं या ठिकाणी गेलं, लाईटच्या बिलाच्या बाबत बोलत नाहीत, पेट्रोल डिझेलचं त्याच्यामध्ये बोलत नाही, गॅस सिलेंडरचं काय बोलायचं नाही, आणि मात्र त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करायच्या.